नमस्कार, मी आज आप्पे बनवणार आहे. त्या साहित्य दाखवते. हे बघा, त्यासाठी साहित्य ही मूग डाळ आहे. एक वाटी डाळ घेतली, ही एक वाटी चांगली धुवून तीन तास मी भिजायची घातली होती गरम पाण्यात. आता भिजवून काढून घेतली पाण्यातून. एक वाटी डाळ, एक वाटी हे पोहे आहेत, ते पण भिजवून घेतलेत चांगलं. ही छोटी वाटी रवा आहे, हे दही आहे शंभर ग्राम. त्यासाठी ही कोथिंबीर एक वाटी, चार मिरची आणि हे आलं, हे वाटून घेणार आहे मी त्याच्यात.
डाळ क कसली आहे ती मुगाची?
मुगाची डाळ, सालीची डाळ आहे.
हां, आणि पोहे?
पोहे आपलं वापरतो आपण तेच पोहे.
हां, आपण किती वेळ भिजवले ते?
हे थोडं पाच दहा मिनटात भिजलं ते, आणि हे डाळ दोन तीन तास भिजले.
हां, पण मऊ व्हायला पाहिजे ना ते?
आपण एकदम मऊ झाले. काय हे काय
हां, ते आता वाटून घ्यायचं आहे सगळं आपल्याला एकत्र.
सगळं एकत्र वाटायचं आहे. हे डाळ, हे कोथिंबीर एक वाटी, हे आलं, चार मिरची घेतले, पोहे, रवा तो पण भिजला आहे चांगला,
रवा पण भिजवून घेतला.
हा भिजवून घेतला. हे दही, हे सगळं आता एकदम आपण
दही किती घेतलं आहे?
ते शंभर ग्राम आहे
आणि रा रवा?
रवा, थोडा एकदम हे छोटी वाटी एक, जास्त नाही रवा घेतला. आता आपण वाटून घेऊया. हे बघा, हे वाटा आपलं एकत्र केलं, सगळं वाटलं आहे. त्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे, अर्धी वाटी, जास्त नाही तर पातळ होईल ते, एवढंच. हे बघा, वाटा आपलं वाटून झालं, एकदम मऊ वाटलं. ते भिजलेलं होतं ना सगळं.
आता आपल्याला ह्याच्यात काय टाकायचं आहे?
ह्याच्यात अजून मीठ टाकायचं आहे, थोडी हळद टाकायची, थोडा हिंग टाकायचा,
आपण याच्यात लसूण वापरली नाही, म्हणजे ज्यांना वापरायचे असेल वापरू शकता, पण आम्हाला नको आहे ती मसून, लसूण नको आहे आम्हाला, नाही वापरली.
नाही नाही लसूण नाही. हां, मी फक्त
आता आपल्याला खायचा सोडा टाकायचा याच्यात, मग इनो पण टाकू शकता ना.
थोडासा टाकायचा जरा. हां, इनो टाकला तरी चालेल.
हां
हे बघा, यासाठी हिंग टाकला, या सोडा टाकला आहे मी. तुम्ही इनो टाकला तरी चालेल.
हां, पण ते लगेच आता आपल्याला करायला घ्यायचं आहे ना ते.
आत्ता करणार मी.
हां,
ह्या हिंग आहे, थोडासा हिंग आहे.
चिमूटभर हिंग टाका, जास्त नको.
आणि हे मीठ चवीपुरतं. हे बघा, आता सगळं टाकलं, आता एकत्र करून घ्यायचं असं मिक्स पुरं. हे
शक्यतो एकाच दिशेने करा, म्हणजे ते आतमध्ये मिसळला जाईल चांगलं.
हळद नाही टाकली मी. कोथिंबीर आहे, मिरची आहे आणि ही डाळ मुगाची आहे ना, सालीची डाळ आहे, हिरवा कलर येणार.
हां हां, सालीची डाळ आहे. हां,
हे काय कोथिंबीर,
ह्याच्यात तुम्ही एखादी हिरवी भाजीसुद्धा वापरू शकता, असं काय नाही,
पालक, पालकची भाजी होते ह्याच्यात.
आणखीन पौष्टिकपणा वाढेल त्याचा. आता हे सुद्धा पौष्टिकच आहेत झाले.
हां, मुगाची डाळ आहे, दही आहे, पोहे आहेत, रवा आहे. झालं आपलं आता तयार. हा बघा, पॅन ठेवला आहे, याच्यावर हे आप्पे पात्र ठेवायचं असं गरम व्हायला. तर गरम झालं की थोडा कमी करायचा गॅस.
आता आपण थोडा गरम होईपर्यंत वाट बघूया.
हां,
आपले पात्र थोडं गरम झालं पाहिजे. गरम
बघा, तापापर्यंत तेल लावून घ्यायचं याला. असं कांद्याने तेल लावते मी.
तुम्ही ब्रशने बिशने लावा, ब्रश आमच्याकडे ब्रश नाही.
नाही,
हे कांदा घावण्याला वापरला, सकाळी घावणे केले होते ना.
हां हां, त्यासाठी कांदा घेतला, तोच कांदा आत्ता घेतला मी.
घावण्याचा व्हिडिओ आपला आहे, तो बघा चॅनलवर जाऊन, लिंक खाली आहे डिस्क्रिप्शन.
आप्याचा आप्पेचा पण पहिला मी टाकलेला आहे, पण तो केळ्याचा आप्पे.
केळ्याचे आप्पे, ते आपण लिंक देऊया खाली.
हां, आता तीन चार मिनटं आपल्याला ठेवायचं, झाकण ठेवायचं.
हां, कारण आप्पे पात्र आता तापलेलं आहे म्हणून तीन ते चार मिनटंच लागतील.
आता होतील ते. हे बघा आपले आता हे असं परतून घ्यायचं परत असं
हां, आईने खाली काढलं आहे पण ते वरती तुम्ही परतलं तरी चालेल ते असं.
मी खाली घेतलं आहे.
हां, ते असं आपण सगळे असेच पलटी करून घेऊया. हां, नंतर दु दुसरी बॅच टाकूया, मग दाखवूया.
थोडं
हे बघ, परतून झाले.
हे बघा आपलं आप्पे सगळे परतून झाले. आता थोडे दोन तीन मिनटं ठेवायचं, परत झाकण ठेवून.
हां,
हे बघा आप्पे आपले हे तयार झाले.
आता आपली दुसरी बॅच
हां, पहिली झाली.
पहिली झाली.
परत तेल टाकले कांद्यानेच. हे बघा आपलं आप्पे तयार झाले. कसं झालं ते कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब.